तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
आज मस्त सकाळ सकाळ वातावरण, सूर्यदेवाचं दर्शन नाही. आणि आपलं सकाळ सकाळ सोम्याला गवत आणून टाकले, मस्त लुसलुशीत हिरवगार. तरी पण ही काय करतोय? हा काय म्हणतोय? खायला नको, रिकामं फिरायला पाहिजे. पण ते रिकामं सोडलं की त्या गाईला काय करते, सारखं पीत बसतंय आणि त्याच्यामुळे तिच्या थणाला दुःख होते ती, त्यामुळे त्याला परत बांधलं नाही तर आठवडाभर रिकामाच होता ती. मला हाक मारतोय, सोड म्हणतोय, सोड. आणि आपण इकडे धोत्रा ठेवलाय, पूजेला लागेल ना आपल्याला उद्या परवा म्हणून. आणि मी चालली इकडं भेंडी आणायला, देशी भेंडी तुम्हाला दाखवते. तुरीत आपलं मस्त झाडं आले ती. ह्याला काय अजून भेंडी नाही लागली, ह्याला पण लागली नाही, पण ह्याला 2-3 भेंड्या छान लागल्यात. इकडं पण नाही, इकडं पण नाही. झाडं आहे ती, एकदा यायला लागलं की भरपूर भेंडी निघते. एक 4-5 झाडाचीच भेंडी सरत नाही, पण सध्या एवढी अजून लागली नाही, लागायला लागली आत्ताशी. इथे 1-2 भेंड्या आहेत त्या आणि इथे 1, 2, 3 भेंड्या आहेत त्या. आता म्हणलं ह्या तोडाव्या. आणि हे आपल्याला 2-4 जरी वाटत असल्या तर का प्लेट भरून भाजी होती एवढ्याची. ही देशी भेंडी. आता ही भेंडी बघून सगळ्यांच्या मनात असेल आता एवढ्याचीच किती भाजी व्हायची, पण ह्याची एक प्लेट भरून, मोठी प्लेट भरून भाजी चांगली होती एवढ्याच भेंड्याची. कारण ही भेंडी जाडीनं मोठी असती आणि मोठी जरी झाली तरी कवळी आहे. ही एवढी मोठी भेंडी दिसते एक ताटात पूर्ण ह्याकडेची त्याकडेला ती बसली, पण कवळी भेंडी आहे ती सुद्धा. भेंडी आपली एवढी झाली चिरून मस्तपैकी एकदम बारीक कट करून घेतली.
जायचं चालू आहे भाकरी. भाकरी झाल्या, भाजी पण होईल आता. भाजी काय आहे आज?
भाजी मुगाची आमटी.
मुगाची आमटी आहे आज. तर जेवण करू आणि पुढच्या कामाला लागू. भांडणं कर नका, भांडणं कर नका. हा तुझी
आणि तसं वाकवून असतंय
अगं नाही, ती बाई असं टाचावर करते.
हा माहित आहे रे बापू, तू उंच आहे ते. सरक बाजूला.
You.
ए ए आता हे बघ, तिला हात लावायचा नाही अंगाला तिच्या अजिबात. हा मोठा झाला म्हणजे काय, तू मोठा झाला नाही, अक्कल बी तेवढी पाहिजे काय काय.
मग.
<laughs> हा झालं उरकलं.
चला आता आपण निघालो टेंभुर्णीला. टेंभुर्णीला थोडंसं काम आहे आपलं. थोडं ऑइल आणायचं आहे ट्रॅक्टरला आणि एक व्हाईट कलर एक आणायचा आहे, पण आज बघू काय भेटतंय का तिथं. थोडं कारकोळ किरकोळ वस्तू घ्यायच्या, ड्रिपचं थोडंसं साहित्य घ्यायचं आहे, एवढ्या गोष्टी आणायच्या त्या. आपण गायींना मोरकी बनवायसाठी घेतोय हे गोप आणि अजून काय काय घ्यायचं? कंडे खंडे घ्यायचं, हां हिंगोळी घ्यावं लागेल. हेंगळाचा एक डबा द्या. आम्ही आलो इथं शूजच्या दुकानात, ह्याला शूज घ्यायचे. ह्याचे केस कसे झालेत, बाहेर पाऊस चालू आहे. आहेत का? हां बघा बरं. तर आपण निघालोय माघारी आता. पाऊस येतो आता, बारीक पावसानं पावसाचं चपक तोंडावर पडते ते. श्रावण महिना चालू आहे आपला. श्रावण महिन्याचा आज शेवटचा दिवस आहे मला वाटतंय, आहे का नाही? सावन का महीना पवन करे शोर, जियरा झूमे ऐसे जैसे बनवा नाचे मोर. हो सावन का महीना पवन करे शोर, जियरा झूमे ऐसे जैसे बनवा नाचे मोर. पाऊस येतोय, तोंडावर सबक बसते ते पावसाचं. आपण आलो घरी आता. पाऊस बारीक चालू आहे त्यामुळे गाडीवर भिजतं लगेच. ठेव. आहे कुठे?
कौशे.
अय कौशे, कौशे यायचंय का मळ्यात? काय झोपली आई, तिला काय उठू वाटा नाही. बरं मग नाही, बरं मग कॅन्ड घेऊन जातो आम्ही पाण्यात. मग
खावा काय तर
का ग, येत नाही का तू?
बघून आले मग थांब जरा थोडा वेळ.
नाही मग तिघाला जमायचं नाही, नाही जमणार.
भिजला का?
हां मग काय
वाळले कपडे अंगावर.
ए आहे, मग जाऊ का आम्ही?
जाता.
हां चला चले. तिथं पुढं गादीवर मन्या बसलाय, मांजर आहे, पांढरं शुभ्र आहे आणि त्याला हे असलं पावसात असं उबदार ठिकाण लागतं ना, बरोबर बसलाय तिथं.
तू झोपायचंय का अजून?
मी पुढे गेलो तर उठून पळून जाईल, त्यापेक्षा बसलेला आहे तसंच बसत आहे. जाताना आपल्याला हेल्मेट घ्यावं लागणार आहे, पिशवी घ्यावी लागणार आहे, त्या टायमाला उठावंच लागणार आहे.
आणि तिथं होतच की.
होतच ना, उठून गेलं तर परत आलं. परत पाऊस चालू झाला, म्हणलं जावं आता, पण काय उपयोग नाही, पाऊस चालू झाला परत थोडा वेळ थांबावं लागला आता आपल्याला.
हात गेला फुलं लागली ती की काय चांगली? हा लवकर लागली का?
लय लवकर त्या दिवशी एवढी आणली होती, एक भाजी झाली. पोरं खातच नाही ती भाजी हात घ्यायची.
मी खातो की मग घे.
खातो का? घेऊ का मग आपल्याला करू बाबा, पोरं खातच नाही, ती चांगली लागते. पोरं लय यायली विचित्र.
डोळ्याला चांगला.
ती बाय लय येडे येडे करते ती लेकरं. कसली भाजी करून दिली तशी डब्याला माघारी आणली.
हम्म.
गोड केली ती वाटते तू.
कोण म्हणलं गोड केली ती?
तूच म्हणली की गोड झाली.
साखर टाकली होती आईने थोडी.
नाही होय, साखर टाकते. येड्यावानीच करायचं. साखर कशाला टाकू मी त्याला?
तात्या कसं काय म्हणतात गोड झाली म्हणून?
मी जेवताना म्हणली ना हात घ्यायची भाजी गोड आहे जरा.
कसली ती गोड लागते लागताना आणि तिखट विष जास्त लागतं त्याला, आणि पोरांना खपत नाही, तिखट खपत नाही, काय नाही.
हां,
कशी करावी सांग बरं.
कसं काय खरं एवढी मोठी झाली तरी.
वा तिखट नको वाटतं जास्ती आणि त्यांना.
दादा बारक्यापणापासून तिखट खात होता.
मी खातो की तिखट.
युगो
सगळे तिखट खाते ती लहानपणापासून.
नाही पण तिखट कमीच जरा खाल्लेलं चांगलं.
हा
कमी पण त्यातल्या त्यात निवड ती सपाक झार म्हणल्यावर काय.
काहीच नाही ती फार तिखट भाजी कसलीच तिखट नसती, लय गिळगिळ वाटतंय खायला.
मग ही हिला सुद्धा जमत नाही ते एवढं स्वयंपाक.
तंबाखू खायचं बंद करा की. तंबाखू शरीराला चांगली नसते दादा. आहे
तिकडं बाबा कुठं सांगावं, कुठं सांगा बाबा.
सांग की. अगं सांग.
नाही
<laughs>
काय रे
मांजर बघ की मांजर. म्हणे गेला पळून. नीट बसली काय? पाऊस चालू आहे पाऊस. आई भिजली का?
मग
भिजली. आता कपडे बदल. बर ती फांदी आणली, ती फांदी लावायची आपल्याला.
ए गपके. हा लावा की मग.
ही चेरीची फांदी आहे. चेरी म्हणजे ह्याला चेरीच म्हणतो मी. गोल फळं येते. आता सध्याला ह्यांचा भर चालू आहे, फळं चालू आहेत ह्याला. आणि ही पान एकच राहिलं ह्याला, असं पान आहे बघा. बघू आता ही फांदीच लावली. ह्याचं बी पण आणलेलं आहे मी. गोड लागतं खायला, मस्त लागतं हे.
चेरी आंबट असते म्हणा ना? नाही गोड असते, त्या दिवशी खाल्ली की आपण.
चेरी आता मी ह्याला चेरी म्हणतोय, मग ह्याचं नाव काय मला माहित नाही. बरीच जण
तुम्ही लहानपणापासून चेरी म्हणताय ना?
हा मी म्हणतोय चेरी.
काय माहिती, मला पण माहित नाही.
पावसातच लावा म्हणतोय मी ह्याला.
झाड केवढं असतं तरी?
मोठं होतं झाड आहे. झाड हा होय.
15 फूट 20 फूट. चिकू एवढा आपला. रामफळाच्या झाडांनी होत असेल.
ही रामफळ नाही, ह्या नारळ एवढं उंच 20-20 फुटाची झाड आहे ह्याची, 15-20 फुटाची.
होय का?
हो
बघा इकडे काय पसारा मांडून बसलेत.
चालू आहे रंगकाम. काय करते भाऊ, बाहेर पाऊस पडतोय.
काय करायचं?
पावसात भिजून आलं ते आणि आले आले हे काम चालू केले.
काय रानात काम करायचं आता? म्हटलं मग ही तर काम करावं, कुठलं तरी कामच आहे की, एक ना एक दिवस करायचंच आहे काम हे.
मेन काम आहे तुमचं.
तसं नाही, बाहेर काय काम आहे का मला सांगा आता?
<laughs>
हा.
गवत काढायचं की तुरीतलं.
आता चिखलात असल्या पायाला मरणाचं पेंड लागतेल.
मग वल्यात तर मस्त धनुर मस्त वल्यात उपडतं उलट.
उलट चिखलाचं काम करू नये, पायात काटा जर रुतला चपल्या चालत नाही त्या. आणि चिखला जर तसं गेलं, काटा जर मोडला समजा, तर झालं इन्फेक्शन, मग ते धनुर्वात होते मग परत लय बेकार असते.
काय काही खोटं बोलला का?
काय खोटं बोल ना का?
मग धनुर्वात होत असतं काय लगेच?
तुला धनुर्वात कशाने होतं हेच माहित नाही. लोखंड लागल्यावर एक होतंय, एखादी जखम जर नाही बरी झाली आणि काटा फिटा मोडला, त्याचा मळ ठो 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 बोंबलावं लागेल, माहित आहे का? ते लय बेकार असतंय.
बर, ही मधमाशांची पेटी, त्याला कलर दिलाय असा.
काय करायचं आता बसून?
काय होतं आहे ना?
हे कलर दिला म्हणजे का नाही, हे भिजत ना पावसात, पावसात भिजलं तरी काय होत नाही ह्याला, काय नाही, म्हणून कलर द्यायचा आपला.
चाललंय मग्न होऊन काम.
काम कुठली पण मग्न होऊनच करायची असते ते.
बरोबर आहे. आता त्या झाकणाला पण द्यायचं असेल की, का त्याला डायरेक्ट पत्रा लावून घ्यायचा?
हा, त्याला पत्रा लावू नाही तर मग त्याच्यावर काहीतरी ठेवून टाकू, नाही तर देऊ कलर त्याला. काय कलर शिल्लक राहिला की देऊन टाकू. शिल्लक म्हणजे दोन पेटे, त्या पेटीला पण द्यायचं आहे.
द्यायचा आहे कलर अजून.
आता ह्याला कलर दिला का नाही, ह्या कलरचा पेंटचा वास येतोय की जो वास 10-15 दिवस त्याचा वास येणार.
वाळून द्यायचं.
त्याचा वास निघून गेला, चांगली पेटी वाळली की मग त्या ह्याच्यात बसून त्याला कलर द्यायचा.
त्या पेटीतल्या माशा ह्याच्यात द्या, त्याला कलर द्यायचा.
चला, आमची जेवण चालू आहे ती संध्याकाळची. बाहेर टिपका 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 पावसात चालू आहे. भाजी आज केली शेवग्याची शेंग. कुणाकुणाला आवडती, कुणाकुणाला आवडत नाही. ज्याला आवडत नाही त्यांनी बोटवर करा.
आई खोबरं तसंच टाकलंय.
अगं ती शेंगात मिसळाय गेलं सगळं एक केलं, धुतलं खळखळा सगळं, खोबरं धुतलं, कोथमीर धुतली आणि काढून घेताना काय झालं, ती खोबऱ्याचा तुकडा गेला सगळं.
शेंगाबरोबर गेला काय?
मला तर शेवग्याची भाजी लय आवडते हा. लय.
त्यातच.
मला पहिलं भाज्या का नाही माझ्या चवीवर होत्या बरं का, पण आता भाज्या सगळ्या गुणधर्मावर आल्या त्या. ती बंद कर तुझा मोबाईल. पहिले माझ्या सगळ्या ह्याच्यावर होत्या, चवीवर होत्या, पण आता गुणधर्मावर आल्या त्या सगळ्या, आहे का नाही?
खरंय खरंय खरंय. लय ताप द्यायचं का नाही भाजी खायला?
कोण कधी ताप दिला का तुला? तर मी मला एक सांग, तुला मी
तुम्ही तुम्ही हीच नाही खायची, तीच नाही खायची. नाही, आईने सांगावं. आई दिला का नाही मला सांगायचं, खरं खरं सांगायचं.
आपलं लग्न झालंय आणि तू
आता खातो काय बी, काय बी खातो आता.
आधी आधी आधीच सांगा.
ती मुगाची आमटी नंतर उडवा बाय, आता ते लसूण आहे त्यात.
मला नको.
अगं मला एक सांग, आपलं लग्न झाल्यापासून मी तुला भाज्यांसाठी कधी त्रास दिलाय?
दिला.
चल की.
कशामुळे विनाकारण आरोप घेते माझ्यावर?
दिलाय म्हणलं की दिला.
काहीतरी टेकणार आहे काय तुला बाई कसं तरी झालं.
हा.
मला ही नाही खायची ती नाही चालत, ही नाही खायची ती नाही चालत, नाही दिला.
अगं ती माझी पथ्य पाणी होते की एखादा आजार जडला एखादं काय तर ती माणूस पथ्य पाणी पाळतं का नाही? आणि मग
टेकणार आण.
आपल्याला शेवग्याचं एक झाड लावायचंय, त्याचं बी आता डोबून टाकलं तर मस्तपैकी शेवगा आहे त्याला उगवून. हा.
सकाळी.
त्या ह्याच्या वळीलाच, केळीच्या वळीला जरी केलं तरी चालतंय.
सकाळी लावते.
तिथे एक आलाय शेवगा.
कुठं ते आलाय? ती दिशी आहे ग.
मग कशाला लावतो आता देशी चांगला.
मी एक हायब्रिड लावावं म्हणलं.
ते म्हणतात 12 महिने शेंग लागणार.
12ही महिने शेंग खाण्यासाठी मला एक हायब्रिड शेवग्याची झाड पाहिजे.
लाव मग.
तसं दिशीला म्हणजे सिजनेबलच फळ असतं ना.
ती मुगाची आमटी ती डाळात खायची काय?
काय अडचण आहे एखादं नाहीतरी काय, आपण सगळं पूर्ण 100% देशी कुठं खातोय?
नसल्यावर विकत आणतोय की.
एखादं आणतोय की विलाजच नाही की आता. त्याच्यामुळे म्हणलं की शेवग्याचं आणि खरं शेवगा 12ही महिने खावा. उन्हाळ्यात जरा कमी खावा, पण पावसाळा आणि थंडीच्या दिवसात सारखं खाल्ला तरी चालतंय.
तेव्हा तिथं आहे की काय उलटते.
जेवायला कसं की.
हां, बसतो की. चला जेव. ए, तोंडी लावायला पापड बिपड घ्या असलं तर.
संपलं बाबा.
सगळं हाय ते की.
हाय तर, हाय तर. तेच बघते का? आले का डब्यात बघ बरं त्या.
हाय, तू नाही जेवायची?
काय घेतलंय मी ते काय?
हा त्या.
हां, चला की.
मग त्यामधल्या नक्की.
ए, तुला शेवग्याची भाजी आवडते का?
अगं संपलं गं.
आवडते ना? अगं असल बघ.
नाही ग. पाकिट खायचं थांब.
ए, असल बघा, भाजा सगळ्यांना एक एक पापड.
उघड का मला एक नाही उघडायला.
तर मित्रांनो, सगळ्यांनी जेवायला या मस्तपैकी. आजचा जेवण आहे शेवग्याची शेंग, भाकरी आणि तोंडी लावायला पापड चालू आहे आता भाजायचं. 2 मिनिटात होते ते पापड भाजायला.
हा.